सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
राज्यभरातील पालकमंत्री पदाच्या निवडीचा पेच अद्याप कायम असला तरी या पदासाठीचे संभाव्य नावे राजकीय वर्तुळात चर्चेत आली आहे. नांदेड जिल्हा हा राज्यात इतर बहुतांशी जिल्ह्याच्या तुलनेत एक मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यामध्ये तब्बल 16 तालुक्यांचा समावेश आहे. जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रही मोठे आहे. शिवाय तेलंगणा, कर्नाटक राज्याच्या सीमेवरील जिल्हा म्हणून आणि राज्यातीलच विदर्भाला जोडणारा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. कौन बनेगा पालकमंत्री हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. नांदेडचे पालकत्व आपणास मिळावे यासाठी अनेक मंत्री आग्रही आहे. विशेषतः यासाठी भाजपात चढाओढ सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी भाजपातील 3 नावे प्रामुख्याने चर्चेत असून मित्रपक्ष असलेला शिवसेना शिंदे पक्षही खडा टाकून पाहण्याचा प्रयत्न करत असल्याचं कळतंय. नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी भाजपच्या नामदार पंकजाताई मुंडे, नामदार Radhakrushna Vikhe Patil, नामदार Girish Mahajan यांची नावे सध्या चर्चेत आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात नामदार Girish Mahajan हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आपल्या होम पिचवर आपली डाळ शिजेल अथवा नाही याबाबत त्यांना शंका असल्यानं ते नांदेडसाठी पुन्हा आग्रही असल्याचं कळतं. बीडचे पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाईल हे गृहीत धरून पंकजाताई मुंडे यांच्या दृष्टिक्षेपात नांदेड असल्याचं बोललं जात आहे. शिवसेना शिंदे पक्षाकडून आमदार Sanjay Rathod यांचं नाव चर्चेत असून ते जिल्ह्याचे जावई आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी काही मंत्र्यांनी आपल्या गॉडफादरकडे फिल्डिंग लावलेली आहे. दुसरे असे की महायुतीत कोणत्या पक्षाकडे कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद यावरून अद्याप खल सुरू आहे. ज्या जिल्ह्यात त्या पक्षाचे जास्त आमदार त्या मित्रपक्षाला त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असा सर्वसामान्य फॉर्म्युला ठरवण्यात आला असल्याचं खात्रीलायक माहिती पुढे येताना दिसतंय. त्यानुसार नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपकडे राहील असं गृहीत धरलं जात आहे. कारण जिल्ह्यात भाजपानं 5, शिवसेना शिंदे पक्षाचे 3 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने 1 जागा मिळवली आहे. विशेष म्हणजे याआधीही भाजपाचाच पालकमंत्री होता. ही बाब लक्षात घेता नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी आपलीच वर्णी लागावी यासाठी भाजपातीलच काही मंत्र्यांमध्ये अंतर्गत चढाओढ लागली आहे. महायुतीच्या पक्षश्रेष्ठीमध्ये पालकमंत्री निवडीचा नेमका निर्णय कधी होतो आणि नांदेड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडतं याकडं अनेकांचं लक्ष लागलंय.
इंद्रधनुष्य टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.